चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहेत की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओला सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे कांद्याची दर पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा किती आहे, देशांतर्गत बाजारामधून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात कांद्याची निर्यात ही किती प्रमाणात होताना दिसू शकते. जर या प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्याला मिळाली तरच आपल्या लक्षात येईल की कांद्याचा बाजारभाव कधीपर्यंत होऊ शकतो 5000 पार. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. जर आपण बघितलं सध्याच्या कंडिशनला तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण या ठिकाणी मागणी व पुरवठ्याचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला मागणी व पुरवठा संतुलित दिसत आहे. परंतु इथून पुढचा विचार केला तर यंदाच्या वर्षी देशामध्ये कांद्याचं उत्पादन घटले, खास करून चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचं. म्हणून 15 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होऊ शकतो. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 जुलै नंतर मोदी सरकार बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. त्याचबरोबर जुलै महिन्याच्या अखेरीपासून बांगलादेशसुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात सुरू करणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी पाकिस्तानमधून जुलै महिन्यात कांदा हा निर्यात होऊ शकणार नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा जर लक्षात घेतला तर आपल्या देशातील असणारी कांद्याची मागणी ही सुद्धा महत्त्वाची आहे. आणि आपल्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांना माहीत आहे की यंदाच्या वर्षी मान्सूनचं वितरण हे व्यवस्थित नाही आणि म्हणून पावसाळी कांदासुद्धा या ठिकाणी कमी प्रमाणात उत्पादित होण्याची शक्यता आहे. म्हणजे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होणार याबद्दल दुमत नाही, परंतु ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर जुलै महिन्याच्या एंडिंगपासून कांद्याच्या दरात तुफान तेजी येणार व ही तेजी कांद्याला सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत 5000 पार पोहोचवणार असं जाणकारांचं मत आहे. परंतु बांगलादेशची आयात जर रेकॉर्ड स्तरावरती पोहोचली व देशातील कांद्याचा शिल्लक साठा कमी होत गेला तर ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत सुद्धा कांद्याच्या भावात रेकॉर्ड तेजी येऊन कांदा 5000 पार व त्यानंतर 8000 पार जाताना दिसू शकतो. भविष्यात कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व कधी व कोणत्या भावावर कांदा विक्री करायचा याचं सुद्धा मार्गदर्शन येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना केलं जाईल. तोपर्यंत व्हिडिओ आवडलाय असं समजून व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.